विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, नमस्कार. होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीत मी डॉक्टर नदीम महाविकास आघाडीतर्फे अध्यक्षपदाचा उमेदवार आहे. माझ्यासोबत उच्च शिक्षित, अनुभवी आणि नागरिक समस्यांची जाण असलेले नगरसेवक नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. आपण सत्ताधाऱ्यांना मागील पन्नास वर्षे दिलेली आहेत, आम्हाला फक्त पाच वर्षे द्या. आम्ही जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या वचनाप्रमाणे आपल्या शहराला आपल्या कल्पनेतील स्वच्छ आणि सुंदर शहर निर्माण करू याची मी आपणास खात्री देतो. करिता पुनश्च विनंती करतो की मला व माझ्या सर्व सहकाऱ्यांना बहुमताने विजयी करून सेवेची संधी द्यावी ही विनंती. आपला नम्र डॉक्टर नदीम.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.